नमस्कार, मी महेश मोहन तावरे, विद्यमान उपसरपंच, ग्रामपंचायत म्हातारपिंपरी, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहमदनगर. आज ग्रामपंचायत म्हातारपिंपरी आज आमची या ठिकाणी मीटिंग होती व त्या मीटिंगमध्ये मी ग्रामपंचायत म्हातारपिंपरी उपसरपंच पदाचा राजीनामा दिला. राजीनामा देण्याचं कारण आमचे सदस्य म्हणले अचानक कसा राजीनामा दिला, पण ग्रामपंचायतमध्ये काम करत असताना महिलांना उपसरपंच पद आरक्षण असल्यामुळे महिला त्या ठिकाणी सरपंच म्हणून काम करतात. उपसरपंच पद हे ठरल्याप्रमाणे सर्वांना मिळतं आहे आणि मिळत गेले, पण आज उरलेल्या दिवसामध्ये रमेश भाऊ गोडके विद्यमान ग्रामपंचायत सदस्य व सागर भाऊ शिरसाट यांना ग्रामपंचायत उपसरपंच पद माझ्यानंतर मिळणार होतं, पण त्या बॉडीमध्ये इक्बाल रफिक खान हे उपसरपंच पदापासून वंचित राहणार होते व खान कुटुंब गेले अनेक वर्ष गावच्या समाजव्यवस्थेमध्ये काम करते. गावच्या समाजकारणासाठी गावामध्ये सर्वसामायिक सर्वसामान्य माणसाला संधी मिळायसाठी हे खान कुटुंब अनेक वर्ष समाजकार्यामध्ये काम करतं आहे. गावचे लोकनेते विलासकाका वाबळे यांच्या मार्गदर्शनाखाली मी ग्रामपंचायतचा उपसरपंचमधून काम करत होतो आणि गेले वीस वर्ष झालं मी तालुक्याचे नेते नागवडे सहकारी साखर कारखान्याचे कार्यक्षम चेअरमन श्री राजेंद्रदादा नागवडे यांच्या माध्यमातून मी गावामध्ये काम करतो आहे. दादांच्या माध्यमातून मला विद्यार्थी संघटनेचा अध्यक्ष असन, जिल्हा राष्ट्रवादीचा उपाध्यक्ष असन, त्याचप्रमाणे श्रीराम पतसंस्थेचे चेअरमन आदेश नागवडे यांच्या मार्गदर्शनाखाली श्रीराम पतसंस्थेचा मी विद्यमान संचालक म्हणून काम करतो आहे आणि आमचे गावचे नेते लोकनेते नागवडे कारखान्याचे माजी संचालक विलास काका वाबळे यांच्या मार्गदर्शनाखाली मला उपसरपंच पदाची काम करण्याची संधी मिळाली. संधी मिळत असताना मलाही त्यावेळेस उपसरपंचाच्या निवडणुकीमध्ये आमच्या म्हातारपिंपरी सोसायटीचे माजी चेअरमन विद्यमान संचालक व माजी उपसरपंच गावचे नेते शहाजी काका हिरडे यांनी मनाचा एक मोठेपणा घेऊन एक चांगलं काम करतोय म्हणून महेश तावरे यांना उपसरपंच पदाची संधी मिळावी म्हणून त्यांनी त्यावेळेस मनाचा मोठेपणा घेतला. मी विलास काका वाबळे असतील, शहाजी काका हिरडे असतील, सरपंच व त्यांचे सर्व सदस्य असतील, गावातील नागरिक असतील, यांचं एक दिलखुलासपणे मनाचा मोठेपणा करून त्यांचं आभार मानतो की त्यांनी मनाचा सगळ्यांनी मोठेपणा घेऊन मला ग्रामपंचायतचा उपसरपंचमधून काम करण्याची संधी मिळाली. पण मी राजीनामा देण्याचं कारण एकच की इक्बालभाई खान हे उपसरपंच पदापासून वंचित राहिले असते आणि त्यांना माझे उरलेले दिवस काम करण्याची संधी मिळावी म्हणून मी या ठिकाणी आज राजीनामा दिलेला आहे. इक्बालभाई खान असतील, रमेश भाऊ घोडके असतील, सागरभाऊ शिरसाट असतील, यानंतर विलासकाका वाबळे यांच्या मार्गदर्शनाखाली ते उपसरपंच पदून उद्याच्या काळात काम करणार आहेत. म्हणून गावचं समाजव्यवस्था व्यवस्थित चालावी, समाजकारणाला वाव मिळावा आणि समाजात जी माणसं काम करतात त्यांना निश्चित संधी मिळावी. कारण की सामाजिक कार्यामध्ये गेली चाळीस वर्ष झालं खान कुटुंब लोकांच्या सुखदुःखामध्ये प्रामाणिक काम करते आणि खान कुटुंब एक मोठं कुटुंब आहे आणि त्या कुटुंबातीलच व्यक्ती वंचित राहत होती. म्हणून मला असं वाटलं की मीच राजीनामा दिला तर इक्बाल रफिक खान यांना त्या ठिकाणी काम करण्याची संधी मिळेल आणि त्यानंतर उरलेले रमेश भाऊ घोडके असतील किंवा सागर भाऊ शिरसाट असतील यांना विलास काकांच्या माध्यमातून काम करण्याची संधी संधी मिळेल असं मला वाटलं आणि गावची समाजव्यवस्था एक व्यवस्थित चलन असं माझ्या मला वैयक्तिक वाटलं आणि म्हणून मी आज राजीनामा दिलेला आहे. आज लोकक्रांती न्यूज माझ्यापर्यंत आली, मी त्यांचंही मनापासून आभार मानतो, धन्यवाद व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.